नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे कांद्याचे मार्केट सध्या कोणत्या रेंजमध्ये आहे ते आपण जाणून घेऊया. मुंबईमध्ये दहा हजार आठशे चार क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी अकराशे पन्नास तर जास्तीत जास्त सोळाशे रुपये मार्केट या ठिकाणी मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर चंद्रपूर गंजोडामध्ये सरासरी दोन हजार रुपये तर जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपये मार्केट आपल्याला चंद्रपूर गंजोडामध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात जे आहे या ठिकाणी बाजारभावामध्ये वाढ होणे गरजेचे आहे. यानंतर जर बघितलं तर अकोलामध्ये सरासरी बाराशे तर जास्तीत जास्त सोळाशे रुपये मार्केट अकोलामध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी चारशे सत्त्याण्णव क्विंटलची आवक जवळपास अकोला या बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. बहुतांश बाजार समित्यांमध्ये बघितलं तर जे आवक सध्या कमीच आहे, बाजारभावसुद्धा कमीच आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे दिवाळीनंतर बाजारभाव वाढायला पाहिजे, मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढायला पाहिजे. सध्या जर बघितलं तर उत्पादन खर्चही निघणे अशक्य झालेले आहे. अकलूजमध्ये बघितलं तर सरासरी आठशे तर जास्तीत जास्त सोळाशे रुपये बाजारभाव अकलूज या बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद.